मित्रांनो, तुम्हाला काळजी आहे, मला काळजी आहे, सरकारला काळजी आहे, विरोधी पक्षाला काळजी आहे, प्रत्येक पक्षाला काळजी आहे, मराठा समाजाला काळजी आहे, ओबीसी समाजाला काळजी आहे, धनगर समाजाला काळजी आहे, आदिवासी समाजाला काळजी आहे, सगळ्यांनाच काळजी आहे. आणि ती कसली आहे? ती आहे आरक्षणाचं काय होणार. महायुतीला काळजी आहे की बाबा आपणच निर्माण केलेले जे आहेत, शंकर होता ना, तो वर देत सुटायचा. बघा तुम्ही काढून बघा पुराण कथा किंवा हे सगळं, त्याच्यामध्ये जेवढे नंतर असुर मातले आणि विष्णूने अवतार घेऊन पाताळात घातले, ते सगळे आशीर्वाद घेऊन आले होते शंकराचा. वरदान दिलं होतं शंकराने. ते पण असली तिरपागडी वर्तन, काय शंकर पण बाप माणूस होते, त्यांनी पण अशी एक एक आश्वासनं म्हणजे वरदानं दिली होती का तू स्वर्गात पण मरणार नाहीस, जमिनीवर पण मरणार नाही. म्हणजे परत त्याला त्रिशंकू करायचा आणि त्याला वेगळ्या अवस्थेत मारायचा. तू पाण्यातही मरणार नाही, जमिनीवर मरणार नाही, मग आणखीन कुठे त्याला घेऊन जायचा. मग तुझे दोन तुकडे केल्याशिवाय तू मरणार नाहीस, मग त्याचे दोन तुकडे करायची पाळी. अरे एकेका राक्षसाची कहाणी जर तुम्ही बघितली आणि त्याला मिळालेले वर पाहिले तर साधा आपला बाण मारला आणि मेला नाही, त्याच्यात परत वर्गवारी की तो बाण त्याच्या अमुकच ठिकाणी लागला पाहिजे, त्याच्या बेंबीतच लागला पाहिजे, त्याच्या चोंबीतच लागला पाहिजे. आणि हे सगळे वर थेट कैलास पर्वतावरून याचे निर्णय होत होते. आणि ब्रह्मा नव्हते फारसे ॲक्टिव्ह. ब्रह्मा हे काय म्हणतात उघड्या डोळ्याचे धृतराष्ट्र असल्यासारखे बघत होते, काय चाललंय चालू दे, मी निर्माण केली सृष्टी, त्याचं काय वाटोळं करताय करा तुम्ही, मला काही घेणं देणं नाही. ते त्यांच्याच वेगळ्या विश्वात होते. पण विष्णू वॉज अन ॲक्टिव्ह, तर त्यामुळे त्यांना दरवेळी अवतार घेणं भाग पडत होतं. बघा हे अवतारांचं वैशिष्ट्य आहे का नाही तुम्ही लक्षात घ्या की देवानी समाज कल्याणाकरता, प्रजेच्या सुखाकरता अवतार घेतला, काही समृद्धीच्या योजना दिल्या, काही गरिबांची दुःख गेली. एवढे चमत्कार करणाऱ्या परमेश्वराने रोगराई नष्ट करून टाकली. तो आला पृथ्वीवर अवतार घेऊन कुठला तरी आणि त्याने सगळी रोगराईच नष्ट करून टाकली, कुणी आजारीच नाही पडणार.
कुणाला गरिबी भिकारीपणा सतावणार नाही असं नाही केलं. उलट आपण वाचतो त्या कथा असं की प्रसाद नाही घेतला तर नाव बुडाले, मी याला मेला म्हणजे मरतो की काय असं झालं, असलेच कथा ऐकतो ना आपण. म्हणजे देवाचा प्रसाद न घेणं, त्याला नमस्कार करायला चुकला, गेला बाराच्या भावात, अशाच कथा आहेत ना आपल्या, ऐकता की नाही पोथ्या. तर दरवेळेला देवाने अवतार घेतला ना तो पॉझिटिव्ह करता घेतला नाही यार. त्यांनी मोदी किंवा एकनाथ शिंदे जसं म्हणतात की आम्ही शंभर योजना लोककल्याणाच्या मांडल्या वगैरे, तो परमेश्वर आहे, एक लाख योजना मांडू शकल्या असता तर लोकांच्या मनामध्ये हे षड्रिपू जे आहेत, कामक्रोध लोभ मद मोह मत्सर, तर या ज्या सहा भावना आहेत ज्याच्यामधून जगभर युद्ध झाली, करोडो लोक मेले, निन्या जातीचे मेले, धर्माचे मेले, असूयेपोटी मेले, वर्णद्वेषापोटी मेले. परमेश्वराने अवतार घेतला असता आणि या षड्रिपूपैकी जर साक्षात मदनाचा जाळून हे करू शकणारे पण ताकद होती की ज्याच्यामुळे मदन नष्ट झाला आणि कामवासना जगातली नाहीशी झाली, तर मग ही द्वेष, मत्सर, लोभ या भावना नष्ट करणारे का जन्म नाही झाले? व्हायला पाहिजे होते. काम जर जाऊ शकतो परत त्याला आणावं लागतं, जिवंत करावं लागतं. <laughs> ठीक आहे, कामं प प्रजोत्पादन चालू राहावं म्हणून केलं बाबा, चला ठीक आहे, त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. पण पुष्कळ भावना होत्या ना, त्या नष्ट करणारे कोणीतरी निघायला पाहिजे होते. जाऊ दे, त्या प्रश्नात आपण पुढे नको. पण कल्याणकारी अशा नाही केल्या, कुणाचा तरी नाश करण्याकरता. म्हणजे कायम असुरांनी अत्यंत मद उन्मत्त व्हायचं, उन्मत्त व्हायचं, लोकांना त्रास द्यायचा, लोकांचे जीव घ्यायचे, यज्ञात विघ्न आणायची आणि मग त्यांचा नाश करण्याकरता परमेश्वराने अवतार घ्यायचा. मग त्यातले दोन अवतार तर असे आहेत की जे मानवी आहेत, मानव स्वरूपातले आहेत. मग त्यांनी सगळी दुःख पण भोगायची. त्यांना अंतर्ज्ञान असून आणि भगवंताचे ते असून देखील त्यांना आपल्याच कुटुंबामधल्या होणाऱ्या गोष्टींचं भान नसावं किंवा त्यांनी वेळेवर येऊ नये. आता मी नाव न घेऊन कोणाची बदनामी नाही करू इच्छित किंवा हे करू इच्छित नाही, कारण काय होतं, मूळ मुद्दा राहतो बाजूला आणि मग हल्ली निषेधाचे वेगळेच हे होतात, ते मला नको आहेत त्यामुळे. आणि मी स्वतः सश्रद्ध माणूस आहे, तर त्यामुळे मला नाही, माझ्या देवदेवतांची पण मला चेष्टिक आलेली आवडत नाही. पण मला असं वाटतं की त्याने अवतार घ्यायला पाहिजे होते. पॉझिटिव्ह बोलतो मी की फक्त असुरा परित्राणाय साधूनाम म्हटलंस ना तू, विनाशायाच दुष्कृताम, दुष्कृत करणाऱ्यांचा विनाश तू घेतला होता ठीक आहे, पण परित्राणाय साधूनाम का? सुख समृद्धी देण्याचं काम का नाही केलं? सर्वांना सुख लाभावे तशी आरोग्य संपदा असं आपले वामनराव पै म्हणायचे, तसा अवतार का नाही? सगळ्यांना सुख मिळेल, समृद्धी मिळेल, आनंद मिळेल, त्यांची जीवन सुखी होतील, निरोगी होतील, आरोग्य संपन्न होतील. या प्रकारचे षड्रिपू त्यांच्या मनात थैमान घालून विघ्न आणणार नाहीत, समाज जीवन सुरळीत होईल, याकरता घ्यायला पाहिजे होते, असं माझा अवतार. तो पण विषय आज नाही. आजचा आपला जो विषय आहे तो खरं म्हणजे अगदी वेगळा आहे, तो आहे आरक्षण. बरोबर आहे? मी बघा भर आई शोभत न मी कसला भरकटतो, बाप रे. पण काही वेळा त्या भरकटण्यामधून काही मुद्दे येतात पुढे, त्यामुळे तुम्ही मला माफ करत जा यार. तर मी काय म्हटलं माहिती आहे की आरक्षण आत्ता संकट आहे आणि ते सामूहिक संकट आहे, कुणी त्यातून सुटला नाही. महाआघाडीचे नेते आता काँग्रेसवाल्यांना विचारा काय करूया, ओबीसीमधून देऊया मराठ्यांना आरक्षण, चिडीचूप. शरद पवारांना विचारा देऊया ओबीसीतून आरक्षण, ते म्हणतील मला मराक्षा मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, पण ते कुठून द्यावं कसं द्यावं ते सरकारने बघावं, कारण ते सरकारमध्ये आता नाही येत. उद्या आले तर त्यांना या प्रश्नाला तोंड द्यावं लागणार आहे की आता बोला, कुठून देणार. सगळ्यांची स्थिती ती आहे. भाजपसारखं सांगतोय ओबीसीला धक्का लावणार नाही, ओबीसीला धक्का लावणार नाही, ओबीसीला धक्का लावणार नाही. आदिवासी आले मोर्चा घेऊन, आदिवासींच्या ह्याला धक्का न लावता आम्ही धनगर समाजाला देऊ. धनगर समाजाचे आले ते धनगड आणि ड र आणि र याचं आम्ही निराकरण घेऊन नक्की तुम्हाला आरक्षण देऊ, पण ते वेगळं देऊ. आणि धनगर आरक्षण तर फडणवीस चौदा साली सत्तेवर आले तेव्हा एका महिन्यात देणार होते. माय गॉड, बघा किती वर्ष झाली आता, चोवीसमध्ये होता आपण, चौदा चोवीस दहा वर्ष झाली. काय झालं, धनगरांना मिळालं आरक्षण? उलट आता नवाच वाद पेटवून दिलाय की ते ह्याच्यातून द्यायचं का त्याच्यातून द्यायचं, एस टी प्रवर्गातून द्यायचं का नाही. आपसात भांडा, मराठे ओबीसी भांडा, हे भांडा, धनगर आणि इतर आदिवासी भांडा, आपसात भांडणं इतकी लागली आहेत की मुळामध्ये या आरक्षणाचा विषय जो आहे त्याच्याकडे दुय्यमत्व आलंय, पण सरकारच्या ते सोयीचं आहे आणि ते कुठल्याही सरकारच्या सोयीचं असतं. आता साधं आपण नेहमी म्हणतो की नाही की मोदींनी काय करायला पाहिजे, मोदींनी जी पन्नासची अट आहे, जी दहा टक्के आरक्षण आर्थिक धरलं तर साठला जाते, ती करा ना पंच्याहत्तर. मोदी नाही करत. आणि ते का नाही करत? तुम्ही विचार करा, पंच्याहत्तर टक्के आरक्षण झालं तर पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण दिल्यानंतर उरलेले पंचवीस टक्के जे आहे ते गप्प बसतील. मंडल आयोगाच्या वेळेला काय हाणामाऱ्या झाल्या आहेत, हिंसाचार झाले आहेत, किती माणसं मेली आहेत मंडल आयोगाच्या वेळेला, हे आठवता आठवा ना, काय दंगली पेटल्या आहेत, भस्मसात झाली आहेत, घरं भस्मसात झाली आहेत, लोकं मारली गेली आहेत. भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळ होतं तसं वातावरण त्या मंडलवरून तयार झालं होतं. मग पुन्हा मंडल पाहिजे?
त्या मंडलला शह म्हणून तर अडवाणींनी कमंडल मोर्चा काढला, ते याची यात्रा काढली अयोध्या, नाही का? आठवत आहे का तुम्हाला? आता तुम्ही पोरं असाल छोटी छोटी वीस पंचवीस तीस वर्षाची, कधी तुम्हाला माहिती पण नसेल, पण आमच्या चाळीस पन्नासच्या पुढल्या ज्या पिढ्या आहेत त्यांना तर आठवत असेल की मंडल विरुद्धच कमंडल आलं होतं, नाही का? आणि त्यावेळेला किती दंगली पेटल्या होत्या बिहार बिहारमध्ये तर हाहाकार उडाला होता. आताही उडू शकतो ना. उद्या जर मोदींनी पंच्याहत्तर टक्के केलं, तुम्ही लक्षात ठेवा, पुढल्या निवडणुकीत दोनशे बेचाळीसवरून जर पंच्याहत्तर टक्के केलं असेल तर बेचाळीसपर्यंत भाजप कोसळू शकते. इतका प्रक्षोभ ज्यांना आरक्षण मिळालं नाही त्यांच्यात निवडू निर्माण होऊ शकतो आणि त्यांची संख्या कमी नाही आहे. ते सगळे एकजुटीने आपल्या गेलेल्या आरक्षणाकरता झगडतील, म्हणून मोदी करत नाहीत. मोदींचाही राजकीय स्वार्थ आहे, राजकीय हितसंबंध आहे. त्यांना माहिती आहे की ज्या दिवशी मी ही पंच्याहत्तर टक्क्यावर नेईन, आत्ता निदान चाळीस टक्के लोक तरी आरक्षण मी वाढवत नाही म्हणून समाधानी आहेत. भांडायला उठलेले नाहीत, संघर्षाला उठलेले, लढायला उठलेले नाही, हिंसाचाराला प्रवृत्त झालेले नाहीत. कोणाला माहिती आहे? मोदींना माहिती आहे. ज्या दिवशी मी हे सगळ्या यांच्या आग्रहाखातर, आता हे विरोधी पक्ष शहाणे म्हणतात ना की पंच्याहत्तर टक्के करा, उद्या राहुलला पंतप्रधान होऊ द्या, तुम्ही करता का बघा. नाही करणार. अरे एवढी वर्ष राज्य केलं यार तुम्ही, साठ सत्तर वर्ष नाही करू शकलात कधी, आता काय करणार आहात तुम्ही? नाहीच करणार आहात. पण तुम्ही सत्तेवर नसल्यामुळे तुम्ही म्हणू शकता आणि म्हणायचंही असतं बरं का, विरोधी पक्षाने असंच म्हणायचं असतं. ज्या इम्प्रॅक्टिकल अशा मागण्या आहेत त्या विरोधी पक्षांनी करायच्याच असतात, कारण ते पुऱ्या करण्याची जबाबदारी नसते ना. राहुल गांधीने एका आश्वासनं देत, आता मा महायुत महाआघाडी देते की आश्वासनं, त्यांना माहिती आहे की मी सत्तेवर आलो तर होणार नाही. ते या आशेवर असतील की आम्ही सत्तेवर येणार नाही. राहुल गांधी तर होताच, त्याला माहिती होतं मी काही सत्तेवर येत नाही. आश्वासन द्यायला काय तर बोलाची सकडी आणि बोलाचाच भात. तर मी मगाशच्या विधानामध्ये कुठे अवतार आणि देव यांच्या संदर्भात काही बोललो तर माझ्या टीमनी मला तिथून चिठ्ठी दाखवलेली आहे की तुम्ही आत्ता दिलगिरी व्यक्त करा, कारण तो विषय नाही आहे आपला. तर मगाशी मी जे काय अवतार केवळ साधूंच्या रक्षणासाठी आणि दुष्कृतांच्या याच्यासाठी नाही, सुख समृद्धी आरोग्य याच्यासाठी हवा, हे जो माझा मुद्दा आहे तो मुद्दा जेन्युइन आहे, प्रामाणिक आहे आणि मी देवावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. आणि माझे माझा स्वतःचा एक भक्ती संप्रदाय मी कोणाच्या तरी गुरुच्या मार्गदर्शनाखाली आहे. माझा अध्यात्म हा विषय, आणि मीच एक माणूस असा आहे की जो आज एक मोठं मंदिर दोनशे एकरामध्ये जवळजवळ हजार कोटीचं सोन्याचं मंदिर आहे, ते फायनान्सर आहेत अर्थात त्याला, त्यांच्या मदतीने मीच उभारतो आहे. त्यामुळे माझं मंदिर आणि जगातली जेवढी मोठी मंदिरं आहेत, बारा देशातली मंदिरं मी बघून आलो आहे. आज टेम्पल मॅनेजमेंटमध्ये माझा कोणी हात धरू शकणार नाही. ती मंदिरं चालतात कशी काय वगैरे सगळं बघितलेलं आहे. त्यामुळे पण तरी पण कोणाच्या जर भावना दुखावली असतील तर तुम्ही काहीही निषेध माझा करायची गरज नाही. मी आत्ताच त्याच्याबद्दल याच व्हिडिओमध्ये दिलगिरी व्यक्त करतो, तो विषय संपला असं मी तुम्हाला सांगतो.
I will take care. पण मगाशी भावनेच्या भरात बोललो मी. तर आता सरकार काय करणार? येऊया ना आपण शेवटाकडे येऊया. आता बारा मिनटं सोळा सतरा सेकंद झाली, आमच्या दहा मिनटाची तर लिमिट मी ओलांडलीच आहे आणि ती ओलांडणार आहे यार, काय करू मी, मला सगळं बोलल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला वाटेल तेवढा वेळ बघा, काही वेळेला शेवटीच मजा असते सगळी. आणि तेव्हापर्यंत तुम्ही गेला नाही तर तुम्हाला ते जे काय गौप्यस्फोट असतात ते मिळणार नाहीत. पण बघा तुम्ही वेळ काढा ना माझ्याकरता, आज काढा थोडा, उद्या काढा, रात्री काढा, जमेल तेव्हा. तर आता सरकारपुढे आता तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही असं टायटल दिलं आहे की आरक्षणाच्या चक्रव्यूहातून अभिमन्यू न होता बाहेर पडण्याचा मार्ग सरकारला सापडला आहे. आता जास्त वेळ घालवू नका, सांगा मला काय मार्ग सापडला. मित्रांनो, एक नाही दोन मार्ग आहेत. टायटल मध्ये मी मार्ग सापडला म्हटल्यामुळे तो एकेरी वाटतो, पण दुहेरी आहे, सांगतो तुम्हाला. आणि बघा मी म्हणतो तसं होतं की नाही बघा. माझं पहिलं विधान आहे, मी मार्ग मी सांगतो नंतर, पण पहिलं विधान असं आहे की जोपर्यंत महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत नाहीत, जोपर्यंत महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत नाहीत, नवं सरकार अस्तित्वात येत नाही. नवमध्ये हे पण परत आले तर नवच म्हणणार मी, नाही का त्याला. पुन्हा आलं समजा महायुतीचं, आहेत काही युक्त्या महायुतीच्या, त्याच्याबद्दल मी बोलेन की ज्याच्यामुळे महायुतीचं सरकार येऊ शकतं, त्या ते करतायत की नाही हा वेगळा मुद्दा, ते त्याच्याबद्दल वेगळा विषय करतो. माझा मुद्दा असा आहे की महायुतीचं सरकार किंवा महाआघाडीचं सरकार येवो, तोपर्यंत टेक it from me, लिहून देऊ का एखाद्या कागदावर तुम्हाला, का स्टॅम्प पेपरच आणून लिहून देऊ, आरक्षणाच्या संदर्भात कोणताही मोठा निर्णय होणार नाही, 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 नाही. आरक्षणाच्या संदर्भात कोणताही मोठा निर्णय निवडणूक होईपर्यंत घेणार नाहीत, होणार नाही. हे आहे ते तसंच उपोषण होणार, माघार होणार, स्थगित होणार. हे ते मी यार कधी कधी तुम्ही जरा आठवत जा ना माझ्या आधीचे व्हिडिओ, असं काय करता, मला जरा क्रेडिट द्या ना. मी कॉमेंट बंद ठेवलेत खरं आहे, पण माझा नंबर तुमच्याकडे आहे ना, nine eight two double zero two six zero one nine. मला कळवा ना तुम्हाला वाटलं तर, का कळवत नाही, कळवा. मी माझी टीम वाचते हे खरं आहे, पण ते मला दाखवतात सगळं, अनुकूल प्रतिकूल पण दाखवतात. तर कसं आहे ना की मी अहो सांगितलं होतं तुम्हाला, मनोज जरांगेचं उपोषण पुढल्या चार दिवसात संपेल, संपलं का नाही? काही निशाणी होती का सांगा मला की तो संपेल? पण संपलं ना, मी सांगितलं होतं.
ओबीसी आणि मराठा संघर्ष वाढेल सांगितलं, खरंच तसं झालं ना. सरकार राहिलं बाजूला आणि आपसात लढतायत सगळे. धनगर आणि आदिवासी संघर्ष वाढेल म्हणालो, तसंच झालं, सरकार राहिलं बाजूला. आता मी सांगतोय मार्ग मार्ग अरे राजा मिस्टर अनिल थत्ते, पॉईंटवर या, पॉईंटवर या. तर निवडणुकीपर्यंत निकाल लागणार नाही हे मी जेव्हा सांगतो तेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल की अनिलजी कारण काय, मार्ग काय? तर त्यातला एक मार्ग असा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण आहे आणि सुप्रीम कोर्टात याचा निर्णय निवडणुका होईपर्यंत त्याचा परिणाम निवडणुकीवर होईल या कारणासाठी विनंती केली जाईल की हा फार इश्यू डेलिकेट आहे, याच्यावर ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये हिंसाचार चालू आहे, तो हिंसाचार झाला हे सोयीचं आहे, हा संघर्ष निर्माण झाला, तणाव निर्माण झाला सामाजिक, हे सोयीचं आहे, कारण सरकार याचे इन्सिडंट, गावोगावचे बंद, रस्ते बंद, गाव बंद, शहर बंद, या सगळ्याचे पुरावे कोर्टापुढे सादर करून महाराष्ट्रामध्ये तणावाचं वातावरण या आरक्षणाच्या पक्षावर इतकं आहे की निवडणुकीआधी झाल्यास हिंसाचार उसळेल, तेव्हा कोर्टाने याची सुनावणीच निवडणुकीनंतर ठेवावी अशी विनंती केली जाईल आणि कोर्ट ती मान्य करेल की खरोखरच अभूतपूर्व असा हिंसाचार होऊ शकतो. त्यामुळे हा इतक्या सेन्सिटिव्ह प्रश्नावरचा आणि दूरगामी परिणाम करणारा विषय निवडणुकीनंतर घेऊ. आणखीन एक विषय, त्याच्याबद्दल मी आज बोलत नाही आहे, मला जरा कन्फर्मेशन आलं की मी बोलतो की चुनाव चिन्ह आणि राष्ट्रवादी ही खरी का ती खरी, शिवसेना ही खरी का ती खरी, याच्याबाबत सुप्रीम कोर्टात आहे ना आजच सुनावणी आहे, पण त्याच्याबद्दल माझी जी माहिती आहे ती मी आज नाही बोलत आहे, कारण मग डायव्हर्ट होतो मी. तर तो एक मार्ग आहे. दुसरा मार्ग तो अधिक सोपा आहे. सुप्रीम कोर्टात तर काय भरोसा देता येत नाही, पूर्वी देता येत होता, मोदी शहांनी दिला होता भरोसा की don't worry about court, पण आता सध्या काहीतरी गडबड आहे. नाही, गणपतीचं दर्शन झालं चंद्रचूडांच्या, पण काहीतरी कुठेतरी गडबड आहे. सगळे निर्णय जसे हवे तसे लागत नाहीत सरकारला, केंद्र सरकारला. काहीतरी एक मध्ये कम्युनिकेशन गॅप आहे, ती त्याच्याबद्दल नाही बोलू आपण, कोर्टाचं मॅटर आहे ना. पण मग काय होणार आहे, आचारसंहिताच लागणार आहे मिस्टर. काल निवडणूक आयुक्त येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की आचारसंहितेमध्ये दसरा सापडेल, मग दसऱ्याचे मेळावे सापडतील सगळ्यांचे, मग सभा तशी घेता येणार नाही त्यांना, मग पॉलिटिकल परमिशन घेऊन निवडणूक आयोगाची परमिशन, बंधनं सगळं पाडून घ्यावी लागेल. आणि दसरा हा सण काही राजकीय नाही आहे, ठीक आहे, राजकारणी त्याचा फायदा घेतात हा भाग वेगळा, पण तो सांस्कृतिक आणि धार्मिक उत्सव आहे. तर सरकार जर सांगतं की निवडणुकीच्या तारखा बदल्या कारण त्यावेळेला काहीतरी अमुक एक अमुक धर्माचा सण आहे, तर सरकारने विनंती केलेली आहे त्यांना की बुवा दसरा होईस्तोवर करू नका, दसऱ्यानंतर दुसऱ्या दिवशी केलं तरी आमची हरकत नाही, पण दसऱ्यापर्यंत नको, कारण मग एक धार्मिक आध्यात्मिक असा क्ष हे आहे, तो उत्सव आहे, सांस्कृतिक उत्सव आहे, मग त्याच्यामध्ये व्यत्यय येईल. तर माझ्या माहितीनुसार ॲक्सेप्ट केलेलं आहे निवडणूक आयोगाने की ठीक आहे, हा तुमचा उत्सव आहे आणि दिवाळी दसरा हे मराठी माणसाच्यासाठी तर सर्वस्व आहे. तर त्यामुळे निवडणूक आयोग बरं दसऱ्यापर्यंत कसं आहे की आता हे नवरात्र आहे, अरे पितृपक्ष म्हणून आत घेतलेले निर्णय बाहेर करत नाहीत, माहिती आहे? जिथे स्वार्थ आहे तिथे करतात सगळे, पण कोणाचे पैसे द्यायचे असतील तर म्हणतात पितृपक्ष चालू आहे, घ्यायचे असतील तर म्हणतात उद्या सकाळी आणून दे, काय पितृपक्षाने काय पैसे घ्यायला मनाई नाही, आपण द्यायला गेले काय का? <laughs> तर आचारसंहिता दसऱ्यानंतर लगेच लागेल आणि आचारसंहिता लागली आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे असं सरकारचं, महायुती सरकारचं होणार आहे. कारण कुणी म्हणालं आरक्षण, निवडणूक आयोगाने काय केलं, जाहीर आचारसंहिता. म्हणजे आपण काय करायचं आहे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. आता हे आमचं सरकार काळजी वाहू सरकार आहे, आम्हाला निर्णय घ्यायला परवानगीच नाही. निवडणुकीनंतर मार्गच आहे छान, तोपर्यंत लटकवत ठेवायचं. आज याची बैठक, उद्या त्याची बैठक, आज ओबीसीची बैठक, उद्या मराठ्यांची बैठक, ह्यांना एक फॉर्म्युला, त्यांना एक फॉर्म्युला, फॉर्म्युलेच असे द्यायचे की त्याचा निर्णय होणार नाही. मग दोघांनी आक्रंदन करत राहायचं, त्यात पेड न्यूज पण करता येते. या दोन समाजामध्ये कसा संघर्ष आहे याच्या पेड न्यूज करता येतात आणि केल्या जात आहेत. काय सांगू तुम्हाला, हा संघर्ष जो आहे ना तो मीडियाला पैसे देऊन वाढवला जातोय. याचं कारण असं आहे की निवडणूक आयोगाला असं सांगायचं आहे की घाई करू नका, त्याला थोडं ब्रिदिंग द्या. सुप्रीम कोर्टाला पण थोडंसं मनोवैज्ञानिक असा दबाव आणायचा आहे की बाबा बघा महाराष्ट्रात हिंसाचाराची वृत्ती येते, निवडणूक होईस्तोवर निर्णय देऊ नका. निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट यांच्या आधाराचा मार्ग सापडलेला आहे आणि त्यामुळे निवडणुका होईपर्यंत आरक्षणाचा निर्णय होणार नाही, तो सुप्रीम कोर्टामुळेही होणार नाही आणि निवडणूक आयोग आचारसंहिता लगेच लागू करेल आणि त्यामुळेही होणार नाही, हे माझं भाकीत आहे. बघूया काय होतं. फक्त जर मी म्हणतो तसं झालं तर कृपया माझ्या nine eight two double zero two six zero one नाईनवर माझं अभिनंदन जरूर करा. देवभावाचा भुकेला म्हणतात तसं मीही तुमच्या प्रेमाचा भुकेला असतो. ते कॉमेंटमध्ये काय ना माहिती आहे, शिवीगाळ करतात हो, वाटतील त्या आई मायावरून सगळ्या अवयवांवरून शिव्या देतात, म्हणून मी ते बंद ठेवलं. भाऊनी पण तसंच केलं, पुष्कळांनी केलं आहे आता, त्यामुळे मी ते चालू करणार नाही. पण तुम्ही पाठवू, मला काय ना नंबर येतो आणि एखाद्याने मस्ती केली तर तो नंबर लगेच मी पोलिसांना देऊन सांगतो की यांनी मला धमकी दिली, यांनी मला असं शिवराळ लिहिलं. मग लगेच पाच सहा लोकांना मी अरेस्ट करवलं आहे. सांगितलं नाही मुद्दाम एवढ्या करता की मला काही ते हे करायचं नव्हतं, वाढवायचं नव्हतं प्रकरण, कारण मीही त्यांना माफ केलं नंतर. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही लेखी क्षमापत्र द्या. पण पाच लोकांना मी आतापर्यंत मला धमकी धमकी नाही होती ॲक्च्युली, शिवीगाळ केली होती त्यांनी.
पण मला नंबर येतो ना त्यांचा आणि माझ्याकडे कॉलर I D आहे, त्यामुळे वरती लगेच नंबर येतो, नाव पण येतं माझ्याकडे त्या माणसाचं, पत्ता. मी तर एका माणसाच्या घरी माझ्या माणसांना पाठवलं होतं की तू काल या पत्त्यावरून हे केलं होतं वगैरे. तो घाबरला, <laughs> त्याला कल्पनाच नाही की अनिल थत्तेची माणसं घरापर्यंत पोहोचतील, आपण त्याच्या विरुद्ध बो काहीतरी लेख हेच पाठवलं होतं मोबाईल. एनिवे मित्रांनो, आरक्षण हा विषय लांबलेला आहे, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत त्याचाही निकाल लागणार नाही. Take it from me. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.